हॅलो, नमस्कार. चला आता मी आज आपल्याला पाहायचं आहे की मुलांची आता शाळेचं जेव्हा वेळापत्रक मिळतं, म्हणजे टाईमटेबल आपल्या हातात येतं, त्याच्यानंतर सगळ्यात फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, कारण जे पोर्शन दिलेलं आहे ना ते व्यवस्थित मुलांना माहीत असायला हवं, इवन पॅरेंट्सलासुद्धा ते माहीत असायला हवं. यासाठी मग आपण काय करायचं आणि जे झालेले धडे आहेत ते पुन्हा पुन्हा रिपीट होऊ नयेत आणि नवीन पोर्शन जो दिलेला असतो तो आपण कसा मुलांकडून करून घ्यायचा, यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे तर वेळापत्रक जे दिलेलं आहे ते, त्यानंतर जे पोर्शन दिलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात सब्जेक्ट वाईज जे जे लेसन्स दिलेले आहेत त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला टिकमार्क्स वगैरे करायचे असतात. तर ते कसं करायचं आहे काय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता तुम्हाला इथे स्क्रीनवर टाईम टेबल दिसेल. तर इथे ना मुलांचं टाईम टेबल आहे आणि त्यानंतर मुलांचं पोर्शन दिलेलं आहे ते मी दाखवते. तर पहा आता मुलांना इंग्लिश, ई व्ही एस, त्यानंतर ग्रामर आणि हिंदी, मराठी सब्जेक्ट जे आहेत, मॅथ्स जे आहे त्याचं पूर्ण कोणकोणते लेसन येणार आहेत, त्याच्यामध्ये कोणता पार्ट असणार आहे ते सगळं व्यवस्थित त्यांना दिलेलं आहे. म्हणजे प्रॉपर टाईम टेबल आणि प्रॉपर पोर्शन पेपरसुद्धा दिलेला आहे. सो अकॉर्डिंग टू that आपल्याला आता मार्किंग करायचे आहेत. तर सगळ्यात आधी मुलांचा जो वर्कबुक आहे ते आपण घ्यायचं आणि आता समजा इथे इंग्लिशमध्ये जे लेसन्स दिलेले आहेत तर सगळ्यात बिगनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते काय करायचं, कसं करायचं आहे ते. तर आता हा इथे कॉन्टेंट दिलेला असतो, तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे पोर्शन दिलेलं आहे ते सगळे सब्जेक्ट इथे आहेत एकानंतर एक, because all in one book आहे मुलांची. जर मुलांची सेपरेट बुक असेल, वर्कबुक जी आहे ती सेपरेट असेल, नोटबुक असेल किंवा मग टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला टिकमार्क करायचं असेल, त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला काय करायचं आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला इथे सेकंड सेमिस्टर आणि त्यासाठी एक आपल्याला साईन द्यायची, मतलब एक सिम्बॉल लिहायचा आहे. तर इथे आम्ही स्टार काढलेला आहे. मग आता काय करायचं, हा स्टार जो आहे जे जे लेसन्स दिलेत त्याच्या पुढे आपल्याला स्टार काढायचा आहे. That means हा लेसन आता आपल्याला या सेमिस्टरमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर हा लेसनसुद्धा येणार आहे, त्यानंतर हा लेसन येणार आहे. म्हणजे इथे थर्टी फोर आणि थर्टी फाईव्ह दोन लेसन दिलेले आहेत, दोन्ही पण येणार आहेत. आणि इथे आता तुम्ही पाहू शकता मॅथ्समध्ये सुद्धा दोन लेसन येणार आहेत. म्हणजे आपल्याला फक्त हा जो सिम्बॉल दिलेला आहे, स्टार काढला आहे, तो पाहिल्यानंतर कळतं की हे सेकंड सेमिस्टरचे लेसन्स आहेत. त्यानंतर काय करायचं, जेव्हा आपला पोर्शन होतो, समजा आता मल्टिप्लिकेशन पार्ट टू जो आहे तो माझा कम्प्लिटली शिकवून झालेला आहे, मुलांची प्रॅक् मुलांची प्रॅक्टिस पण झालेली आहे, तर आपल्याला ना त्याच्या पुढे इथे लिहायचं आहे डन. ठीक आहे, किंवा मग तुम्ही टिकमार्क काढू शकता किंवा डन लिहू शकता की झालेलं आहे. तर आता या माझ्या मुलांचं झालेलं आहे तर मी इथे डन लिहिते.
आता इथे फक्त आपल्याला जे डन असतात ना त्याचे रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये ठेवायचं, म्हणजे असं नाही की झालेलं आहे की त्याला आपण विसरायचं आहे. आपण त्याचं रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये मॅथ्सचे फाय फाय सम्स करायचेच आहेत कंपल्सरी. त्यानंतर जेव्हा मुलं अभ्यासाला बसतात त्यावेळेला फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला इथे जे लेसन्स ऑलरेडी लर्न झालेले आहेत ते वन टाईम रिवाईज करायचे अँड then जे न्यू लेसन्स असणार ते आपण लर्न करायला घ्यायचे. मुलांचं आता मी क्लासमध्ये मुलांना शिकवताना काय करते, तर मुलांना जे जे आन्सर्स आहेत ते आधी एक्सप्लेन करते आणि त्यानंतर मग मुलं लर्न करतात. मी ओरल घेते, then after writing taste. मग असं कंटिन्यू घ्यायचं, आधी एक एक लेसनची टेस्ट, then after आपल्याला सगळ्या लेसन्सची मिक्स करून टेस्ट घ्यायची. तर असं मुलांचा व्यवस्थित एकानंतर एक सब्जेक्ट कंटिन्यू राहणार. आता करतानासुद्धा इंग्लिश घेतोय तर रोज इंग्लिशच घेत राहायचं नाही, तर इंग्लिशबरोबर आपल्याला मिनिमम थ्री सब्जेक्ट्स कंटिन्यू करायचे आहेत. म्हणजे मॅथ्स झाला, इंग्लिश आहे, ई व्ही एस वन आहे, तर कधी ई व्ही एस टू आणि ई व्ही एस वन केला आणि इंग्लिश केलं, मग इंग्लिशबरोबर ग्रामर आहे, मग ग्रामरसुद्धा कंपल्सरी करायचं आहे. सो ग्रामरमध्ये सुद्धा आपल्याला टिकमार्क द्यायचे आहेत सगळं व्यवस्थित करून. आणि मग मुलांचे जे जे लेसन्स होतात ते लेसन आपल्याला टिकमार्क करून ठेवायचे आहेत की already we have learn this. आणि सगळा पोर्शन जो आहे तो examच्या प्रिव्हियस म्हणजे पंधरा दिवस आधी आपला कंप्लीट व्हायला पाहिजे. And after only fifteen days आपण काय करायचं आहे, एव्हरी डे रिव्हिजन. म्हणजे मुलांचं जास्तीत जास्त राय कोणतेही क्वेश्चन आपण लिहून दिले की मुलांना त्याचे आन्सर्स यायला हवेत. तर अशा प्रकारे मुलांना थॉरोली आपल्याला सगळं व्यवस्थित टेस्ट वगैरे घ्यायची आहे, म्हणजे ते त्या सब्जेक्टसाठी प्रिपेअर्ड होतील. तर I hope तुम्हाला कशा प्रकारे सुरुवात करायची आहे जेव्हा पोर्शन मिळतो हे व्यवस्थित कळलेलं असेल. आणि अशाच येणाऱ्या व्हिडिओजसाठी आणि मुलांच्या बेटर स्टडीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
मी सगळी लाईन्स आणि.